आपण पाहता JANSHAKTI TV NEWS 18, सामान्य जनतेचा बुलंद आवाज. शिरगुप्पी येथून इसम बेपत्ता. शिरगुप्पी, तालुका निपाणी येथून बेपत्ता झाल्याची फिर्याद पत्नी निर्मला नेताजी हजारे यांनी निपाणी शहर पोलीस स्थानकात दिली आहे. नेताजी तुकाराम हजारे, वय वर्ष 51, राहणार शिरगुप्पी, तालुका निपाणी असं बेपत्ता झालेल्या इसमाचं नाव आहे. तो 6 फेब्रुवारी रोजी पंढरपूरला जाऊन येतो असं सांगून घरातून बाहेर पडला. तो अद्याप परत आलाच नाही. त्याचे वर्णन: उंची 5 फूट 6 इंच, अंगात पिवळा शर्ट व निळी पॅन्ट परिधान केली आहे. त्याला मराठी व हिंदी भाषा बोलता येते. या वर्णाची व्यक्ती आढळल्यास निपाणी शहर पोलीस स्थानकाशी संपर्क साधावा, असं आवाहन निपाणी शहर पोलीस ठाण्याच्या उपनिरीक्षक उमादेवी यांनी केलं आहे. चालू घडामोडीच्या अपडेट जाणून घेण्यासाठी आपल्या JANSHAKTI TV NEWS 18 चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा, शेअर करा, बेल आयकॉन प्रेस करा आणि नोटिफिकेशन मिळवा.